तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की कशासाठी ब्लॉग बनवतोय काय नाही. तर बघा, इकडं आई आहे आणि इकडं साक्षी. तर मित्रांनो, आज नवीन नवरीला आणायला जायचं आहे. नवरीला त्या दिवशी पाठवलं होतं, तर आता त्या नवरीच्या इकडून फोन आला होता की नवरीला न्यायला या म्हणून. तर मित्रांनो, इकडे बघा, गाडी इकडे आली या, गाडी यायला लागली आपली गाडी. तर आता लवकर उरकायचं. काय डबा ही भरला का?
भरलाय.
हे भाकरी बिकरी बांधल्या का? हा, बांधल्या.
बांधलं की.
भरलाय.
बरं, चला.
भाकर बांधली, समजा बांधली.
चला मग आम्ही आता उरकीत आहोत.
उरक की जा.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवरीला आणणार आहोत आपण.
गाडी आली आणि.
तर चला शेवटपर्यंत बघत राहा. झालं का नाही? डबा बिबा बांधा ना जरा.
अगं भरून ठेवली पिशवी अगं.
भरून ठेवले का? आता पावसाचं वातावरण आहे मित्रांनो. हे बघा, सगळं आबाळ आलेलं आहे हो का, तुम्हाला वाटत असलं तर.
पाऊस यायला.
आणि काय कुठं आहे पिशवी?
ठीक आहे.
हे काय भरले?
काय भाकर
काय चपात्याचे बांधले ते.
काय न्यायची? जलबी न्यायची का जाताना?
हा, न्या 1 किलो जिलबी, पुन्हा दुसरं काय अजून न्या खायला.
हा बर. तर आता जातो आम्ही. घेतली पिशवी. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा का नाही, मग दाखवतो तुम्हाला नवरीला आणलेलं.
तर पेढे सोनपापडी हे काय तर न्या.
हा
पेढे सोनपापडी नाही तर अजून काय न्या.
बरं बरं. आणि नवरीला आणलेलं दाखवतो का नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणा.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आम्ही दाखवतो काय काय अजून.
काय काय नाही नवरीला आणलेलं.
नवरीला आणलेलं दाखव.
हा काय काय नाही. हा तर बघा, आता साक्षीने दिली भाकर बांधून. पुढे जाऊन तिकडून जिलबी घ्यायची अजून. जिलबी घेताना तुम्हाला दाखवतोच मी. आणि जिलबी बिलबी घेऊन जायचं नवरीला आपल्या आणायच्या घरी. आणि इकडे बघा, इकडे बघा, इकडे बारका भाऊ बसलाय नवरीला बोलत येईलेत म्हणून, भाऊ ही येईलेत म्हणून. इकडे बघा गाडी पण, ही पण आपल्या भावाची गाडी आहे आपला.
हे बघा किती खुश आहे का. इथं बघा दाजीच्या तोंडाकडे कसं हसायलेत.
बघा हे बारका भाऊ नवरीला बोलायला लागली तर. आणि आता आपण निघाला नवरीला आणायला. साक्षीला यायचं आहे की यायचं होतं, यायचं होतं की तुला?
नको मला लय चक्रात येत आता.
साक्षी पण येणार होती.
पोट छातीत मध्ये होते.
साक्षी अवघड.
काय
ही नवरीला आपण न्यायचं होतं साक्षीला, पण साक्षीला चक्कर यायच्या गाडीमध्ये, साक्षीला जमत नाही, त्याच्यामुळे साक्षीला न्यायचे नाही, नाही तर नेलं असतं का नाही.
हम्म.
तर चला आता निघतो मी. तर मित्रांनो बघा, आता पिशवी पिशवी घेऊन निघालाव. गाडी पण आली. आणि बघा, अय सोने, अरे माझा गमजा आण का तिथला ओलनीवाला.
का रे?
काय गमजा. आता गमजा बिमजा घेऊन जातो मी.
लाल आहे.
आबाळामुळं काय केलं दिसत नाही काय की. बघा किती आबाळ आलं, सगळं काळ आबाळ आल्यामुळं गोरी साक्षी काळी दिसायला लागली क्लिअरिटी मुळे का नाही.
हो.
<laughs> चला लवकर करा गाडी सुरू. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला मी दाखवणार आहे की नवरीला आणलेलं. तुम्हाला नवरीला बघायचं असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नवरीला घरी आणलेलं तुम्हाला दाखवतो मी.
हो.
हा तू नाही बघायचा व्हिडिओ, त्यांनी सांग सगळ्यांनी.
बघा शेवटपर्यंत व्हिडिओ.
हा.
आणि आम्ही आणतो.
चला नमस्कार मित्रांनो, तर आता निघालोय आता नवरीला आणायला. तर आता आणतो जाऊन नवरीला. आणि साक्षूबाईला पण न्यायचं होतं, पण साक्षूबाईला डोकं डोकं दुखतंय आणि गाडीमध्ये जास्त जमत नाही, त्याच्यामुळे साक्षूबाई नको म्हणाली का नाही साक्षूबाई? हा.
हो.
हा.
मला येऊ वाटायले पण मला लय चक्रात येतात.
त्याच्यामुळे ना तर साक्षीला पण येणार होतो. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो नवरीला आणायला. तर जातो आता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दाखवतो तुम्हाला नवरीला आणलेलं. तर बाय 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 बाय. तर चला बाय बाय मित्रांनो, जायलोय आता. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत म्हण.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
नवरीला घेऊन येतो हा लगेच. हा, तर येतो मी नवरीला घेऊन जायलो आता मित्रांनो. साक्षी बाय बाय. मित्रांनो बघा, जायला आता नवरीला आणायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो. नवरीपाशी पण गेल्यावर दाखवतो आणि नवरीला आपल्या घेऊन येताना घरी पण दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावंच लागतंय, कारण की आपण आता पहिल्यांदा नवरीला आणायला झालेलो आहोत. घरी पण कुणी आणायसारखं नाही. आईला पण एकटीला कुठं लावावं म्हणून आईने मला लावलंय. तर मी गाडी केली आणि आपण जायला लागलो. तर हे भावाचा मुलगा आणि ही पण भाऊच आहे आपला. तर आता जायला आम्ही आणायला. तर शेवटपर्यंत बघत राहा तुम्हाला. हे बघा, आता जाता लवकरच नवरीपाशी, आता जवळ जवळ आलेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इकडे बघ. अरे असले का फोटो काढला? कसली?
दिवाळा आलीस का? डोसक्याला लावते.
अजून एक काढू का? अजून एक काढू.
त्याला लावले. अरे ते पुण्याला ये.
हो हो गोगे पाया पड मावच्या.
चला चला, निघाला होता घेऊन.
ब्लॉग बनलाय ते.
चला निघाला होता घरी डायरेक्ट. नवरी बघा तिकडे माग आणि नवरीचे भाऊ आहेत ती दोन भाऊ. आता आम्ही निघाला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, मी तुम्हाला दाखवतो शेवटपर्यंत. चला तर मित्रांनो, निघाला आता घरी.
झाला तर झाला जरा पाच, झाला तर झाला जरा 5 मिनिट उशीर.
चला घेतले आता नवरीला बघा. आणि ती नवरीची आजी बाई आहे आता.
आई हाव.
आई.
आई हाय की आजी.
बर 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 आई. तर चला आता जाता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. चला.
हा घे इकडे कर, असं कर मग ते तुमचं.
हा, चला.
पड पाया. दोघीच्या बी पाया. या पाया पडू दे.
या इथं.
आई आई या की बाई बाई की.
या या. पिशवी आहे का?
हाय पिशवी तिथं राहू दे. काय काढायचे का फोटो रे?
आला घरापाशी आणि बघा नवरदेव कसे वाट बघत उभारलेत नवरीची. आणि इकडं नवरी पण लागली हसायला एकूण एक बघून. बघा तिकडं, इकडं आपल्या घराचं काम चालू आहे. आणि बघा इकडं वाट बघायला लागली इथं. बाबा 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 बाबा, अगं मग तेव्हा हसायला लागली, तेव्हा हसायले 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 खुश झाले तर नवरीला बघून. इकडे बघा. बरं, चला मित्रांनो. वा हा हा. कुठं? चला उतरा.
निकल बाहेर, निकल बाहेर.
चला, उतरा.
अरे मागले ठीक उघडा सर.
आला घरी. ये ना इकडं.
पलीकडे थांबा ना जरा.
हा.
रान गुलाबाचं फुल तू
सोन्या थांबतो पण.
आई लागली तुकडा वाला आहे.
तो की दादा अलीकडे.
माझं रस्ते.
माझ्यावर पण असतंय का?
सोन्यावर कशाला? ए, मी बी मेन माणूस आहे, तुला काय माहिती?
हो ना.
तू निकल बाहेर, निकल बाहेर.
बघा इकडे साक्षूबाई आमच्या साक्षूबाई.
गुलाबाचं फुल आणलं ऑफिस तुमच्यासाठी.
हा बा, आम्हाला दोघांनी व्हिडिओ काढायचा असा.
कसा?
असा इकडे बघा, असा व्हिडिओ काढायचा.
हा, असं नाही.
कसं काढायचं आहे?
असा.
गुडघ्यावर बसून द्या फोन.
तू निकल बाहेर, तू बाहेर निकल. ए, जरा इकडे घेऊन.
बघा त्यांनी दोघांनी तर व्हिडिओ काढायचा कसा तरी.
अय अंतरा, कसा व्हिडिओ काढायचा आपण?
काय झालं?
ए, तुला किरा खाय दे तुला.
बघा भोपळा, भोपळे पण आणलेत आपण भाजीला.
बघू द्या सर इकडे फुल.
आणि इकडं साक्षूबाई आणि बघा इकडं आमची आई.
गुलाबाचं फुल अरे ती भोपळे मोठी पप्पाच्या इथं.
आलो आम्ही.
हे काय कुणाची आहे?
अय भोपळे.
हे घे वाटलं तर तिथं मोठा असला बारका घ्या.
भोपळा कापला आहे, बारका घ्या आपली. हे
दल नाही, फुल कुठं नाही लागली गुलाबाचं.
आणलं की नवरीला?
दादाचं स्वागत केलं तिथं, तुला काय माहिती?
हो.
मग आमचं स्वागत केलं ना.
आणलं का?
आणलं.
आज काम आहे का चालू सुरू?
रान गुलाबाच.
एकदा घरचं काम पण का चालू आहे.
दादा, तुला पाहिजे का?
ये ना इकडे, आम्हाला व्हिडिओ काढायचे ना.
आलो ना.
तर मित्रांनो बाय बाय. आता आता आणलं नवरीला घरी. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आणलं तर भेटू आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, असाच सपोर्ट करीत राहा आपल्याला आणि गाण्याला पण सपोर्ट करा आपल्या. तर बाय बाय, धन्यवाद.